Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुका हा आदिवासी बहुल आहे. या ठिकाणी असणारे आदिवासी बांधव अनेक सण आणि उत्सवांमधून आपली संस्कृती सादर करत असतात. इतक्या वर्षात याच आदिवासी समाजाला हक्काचं स्थान असावं असा प्रयत्न कुणीही केला नाही. आदिवासी भवन म्हणजे आदिवासी बांधवांचं मंदिरच म्हणावं लागेल. आपल्या संस्कृतीची ओळख सर्वदूर पसरावी आणि आदिवासी बांधवांना एकाच छताखाली एकत्र येता यावं यासाठी अखेर आमदार Mahendra Thorve यांनी दिलेला शब्द पूर्ण केला. कशळेमध्ये भव्य आदिवासी भवन उभं राहणार आहे. येत्या आदिवासी दिनाच्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्टला या भवनाचं ऐतिहासिक भूमिपूजन होणार असून 35 ते 40 हजार आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. हा सोहळा म्हणजे आदिवासी समाजाच्या शाश्वत विकासासाठी महत्त्वपूर्ण पाऊल असणार आहे. आदिवासी भवन कसं होणार, त्यात कोणते बदल हवेत यासारख्या विषयांमध्ये आदिवासी बांधवांशी चर्चा करत आमदार Mahendra Thorve यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. आदिवासी समाज म्हणजे माझी ताकद आहे, त्यांच्या उन्नतीसाठी मी कायम खंबीरपणे उभा राहणार आहे. शिक्षण, पाणी, आरोग्य यासारख्या सुविधा आदिवासी बांधवांना देण्यासाठी मी प्रत्येक स्तरावर प्रयत्नशील आहे. आदिवासी भवनाच्या निर्माणातून आदिवासी समाजाची ताकद आणि संस्कृती सर्वदूर पसरणार आहे, अशी प्रतिक्रिया आमदार Mahendra Thorve यांनी दिली. या ऐतिहासिक भवनासाठी आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून 1 कोटींचा निधी मंजूर झाला असून नेरळ इथल्या भवनाला स्वतंत्र निधी मिळणार आहे. आदिवासी बांधवांची आदिम संस्कृती आणि आदिवासी क्रांतिकारकांची प्रेरणा मिळण्यासाठी सुसज्ज ग्रंथालयसुद्धा उभं राहणार आहे. या बैठकीच्या वेळी आदिवासी समाजाचे बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.